कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देणे ही शिक्षकांची जबाबदारी असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केले आहे.
तो जर रागीट होऊन वर्गात गेला तर मुलं पण तशीच बनतात. ते बापाला सांगतात की आमचा शिक्षकच अशीच रागानं बघत असतात म्हणून मला सवय झाली, मला पण रागानं बघायची. एवढा तुमचा इम्पॅक्ट मुलांवर होत असतो. आणि हा इम्पॅक्ट मुलांवरचा जर आदर्श विद्यार्थ्यांमध्ये कन्व्हर्ट करायचा असेल तर तुम्ही देखील अभ्यासू वृत्तीनं त्या सगळ्या मुलांना विविध क्षेत्रातलं ज्ञान देखील दिलं पाहिजे. जसं मगाशी नासाचा उल्लेख झाला, इस्रोचा उल्लेख झाला, आज आपण सगळे जिल्हा परिषदेमध्ये काम करता, आपली जिल्हा परिषद किती कर्तृत्ववान आहे देखील तुम्हाला कळलं पाहिजे. एक 15 दिवसापूर्वी मुख्य सचिवांच्या नेतृत्वाखाली सगळ्या महाराष्ट्रातल्या IAS ऑफिसरांची एक बैठक झाली की कुठच्या जिल्ह्यामध्ये कुठची संस्था, कुठचे डिपार्टमेंट हे आदर्शवत काम करतं आणि त्याचा आदर्श विकासात्मक कुठं कुठं महाराष्ट्रामध्ये घेतला पाहिजे, हा त्याचा बेसिक कॉन्सेप्ट होता. मला सांगताना आनंद होतोय आणि मला अभिनंदन सीओ आणि ॲडिशनल सीओचं एवढ्यासाठीच करायचं आहे की त्याच्यातनं 5 योजना काढल्या गेल्या, त्याच्यातल्या 2 योजना रत्नागिरीच्या होत्या. आज पालकमंत्री म्हणून मला श्रेय मिळतं कारण मी निधीची उपलब्धता करून देतो, पण इस्रोला आणि नासाला नेण्याची पहिली जी योजना निर्माण झाली ती यादव साहेबांच्या संकल्पनेतून झाली. उचलून आमच्या सीओनी धरली, दोघांनी मिळून प्रस्ताव माझ्याकडे आणला. मी एका मिनिटाचाही विचार न करता त्याला पहिल्या वर्षी आणि या वर्षी असे मिळून 2 कोटी रुपये दिले. दुसरी योजना याच दोघांनी माझ्याकडे आणली आणि महाराष्ट्रातला पहिला ग्रामपंचायतीसाठी उपयुक्त असा सोलार प्लांट जर कुठे उभा राहिला असेल तर तो आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये उभा राहिला. आणि या 2 योजना, या आपल्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या 2 योजना रत्नागिरी पॅटर्न म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. हा रत्नागिरी पॅटर्न प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये राबवला गेला पाहिजे, अशा पद्धतीचे आदेश मुख्य सचिवांनी दिले आणि खऱ्या अर्थानं आपल्या जिल्हा परिषदेला पोचपावती दिली. आणि हेच काम शिक्षकांकडनं अपेक्षित आहे. आज तुम्हाला आदर्श पुरस्कार देत असताना आम्हाला आनंद होतोय, पण तुमच्या हाताखालनं ज्यावेळी आदर्श विद्यार्थी घडतील आणि त्या आदर्श विद्यार्थ्यांचा सत्कार तुमच्या समवेत होईल, त्यावेळी मला असं वाटतं की या सत्कारापेक्षा त्या सत्काराला तुम्ही महत्त्व जास्त द्याल, कारण शेवटी तुम्ही विद्यार्थी घडवत असता.
रत्नागिरी जिल्हा परिषदेकडून देण्यात येणारा आदर्श पुरस्कार वितरण सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी येथे पार पडला. आजच्या युगात विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी केले आहे.
आपल्याला मागच्या 2 वर्षाचे जे प्रलंबित आदर्श शिक्षक पुरस्कारचे वितरण सोहळा आहे, आज योगायोगाने आपल्याला वेळ मिळाली आहे आणि आज ऑलमोस्ट 55 बक्षीस द्यायचे आहे आणि सगळे लांबून आपण आलेले आहात, आम्हाला जाणीव आहे, त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेणार नाहीये. बट जसं नेल्सन मंडेला मी सांगितल्याप्रमाणे, education is the most important, most powerful weapon to change the world. आणि या एज्युकेशनला बल देणारे, त्याला गती देणारे जे आपला संवर्ग आहे, शिक्षक संवर्ग आहे, सो त्यांच्या आज त्यांच्या योगदानची पोचपावती म्हणून, रेकग्निशन म्हणून आज आपण त्यांचे सत्कार करणार आहोत. आणि या आदर्श शिक्षकांची विविध अर्ज आहे, आपण ऑनलाईन पद्धतीने आपण स्वीकारून त्याच्या ट्रान्सपरंटली छाननी केलेली आहे. एक समितीमार्फत आपण त्याचे मूल्यांकन करून, शिक्षकांची मुलाखत घेऊन आपण बेस्ट शिक्षकांना निवडलेली आहे. आणि तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, मला माहिती आहे की याच्यामध्ये आपण सगळ्यांनी खूप धावपळ केलेली आहे. म्हणजे विविध कॅटेगरीमध्ये शाळा शिक्षणमध्ये असो, गुणवत्तेमध्ये असो, बाकी इतर श्रमदानमध्ये असो, शैक्षणिक उठावमध्ये असो, आपण जे केलेले काम आहे मागच्या एक वर्ष 2 वर्षामध्ये, ते आपण खूप मेहनत घेऊन आपण समितीसमोर मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे कोणी बेस्ट शाळा आहे त्याची निवड झालेली आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.